Hello friends, welcome to my YouTube channel. चला तर आज आपण बनवूया टेस्टी आणि स्पायसी pasta. तसं तर मी पास्त्याचे 2-3 शॉर्ट्स व्हिडिओ टाकले आहे, पण हा व्हिडिओमध्ये मी डिटेल recipe सांगणार आहे. सर्वात पहिले pasta उकडून घेण्यासाठी एका भांड्यामध्ये मी थोडा pasta घेतला. त्यानंतर त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून थोडं मीठ आणि तेल टाकलं. त्यानंतर गॅसवरती उकडायला ठेवला. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल टाकून बारीक बारीक कट केलेला कांदा टाकला. कांदा चांगल्या प्रकारे लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर बारीक बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली. मग लसूणची पेस्ट, जिरा पावडर, गोडा मसाला, हळद टाकून 2 मिनिट चांगल्या प्रकारे मसाले परतून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकता. त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो, मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकले. सर्व मसाले परतून घेतले. त्यानंतर उकडलेला pasta टाकून वरून पास्त्याचा मसाला टाकला. अलटी पलटी करून 2 मिनिट शिजवून वरून थोडी कोथिंबीर टाकली. चांगल्या प्रकारे कोथिंबीर मिक्स केली. टेस्टी आणि स्पायसी pasta तयार आहे. पटकन सबस्क्राईब करा.